नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. चार वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांच्या बाबतीमध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये त्यांची वक्तव्य आणि अशा काही घटना घडल्या, म्हणजे जे संविधान बचाव, लोकशाही खतरे में आहे, हुकुमशाही आलेली आहे असं जे म्हणणारे जे सगळे आहेत ते स्वतः प्रत्यक्ष त्याच प्रवृत्तीचे कसे आहेत हे त्यांनी सिद्ध केलेले. सगळ्यात पहिली घटना आहे आम आदमी पक्षाच्या बाबतीमधले की त्यांचे मुख्यमंत्री तुरुंगात आहेत. वारंवार हे आरडाओरडा करतायत की मुख्यमंत्री असून तुरुंगात टाकलं. अरे त्यांनी राजीनामा का दिला नाही तुम्ही सांगा पहिले. आणि हे काही दुसऱ्यांनी सांगितल्यामुळं नाही, स्वतः हे आम आदमी पक्षाचे नेते Arvind Kejriwal अण्णाच्या आंदोलनामध्ये नुसता आरोप झाला तरी राजीनामा घेतला पाहिजे म्हणणारे, शीला दीक्षितांना ताबडतोब तुरुंगात टाका, 2 दिवस त्या सोनिया गांधींना ताब्यात घेऊन इंट्रोगेशन त्यांचं करा, ते कसे उत्तर देतील, हे सगळं म्हणणारे आज 20 दिवस होत आहेत जवळपास तुरुंगात आहेत, पण ह्यांनी राजीनामा दिलेला नाही. हायकोर्टमध्ये गेले, म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या की जेव्हा केव्हा असे आरोप व्हायचे तेव्हा ते म्हणले की मग त्यांच्यावर कारवाई का होत, मग प्रत्यक्ष कारवाई झाली त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असायचं की तुरुंगा म्हणजे आम्ही कोर्टामध्ये जाऊ, कोर्टामध्ये गेले वरच्या कोर्टात जाऊ, वरच्या कोर्टात गेले अजून वरच्या कोर्टात जाऊ. सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलं की तुम्ही तुरुंगातच राहा, तरी पण यांचं संपेना. बरं, असं नाही की एकाच खात्याच्या वरती एकाच खात्याने ह्यांच्यावरती कारवाई सुरू केली. ईडी आहे, IT आहे, आता तर गंभीर म्हणजे NIA आहे. म्हणजे दहशतवादाला प्रोत्साहन दिलं, त्याच्यात तुम्ही भाग घेतला. त्या पन्नूनी जेव्हा सांगितलं की मी पैसे दिलेले आहेत अरविंद केजरीवालला, हे अजून गंभीर झालेले प्रकरण सगळं. आणि हे बाहेर राहून आरडाओरडा काय करायला लागलेत की मुख्यमंत्र्याला तुम्ही तुरुंगात कसं टाकलं. अरे तो तुरुंगात गेल्यावर मुख्यमंत्री राहिलाच कसा हा प्रश्न आहे उलटा. त्याच्याकडून राजीनामा तुम्ही का नाही घेतला पक्ष म्हणून? तुम्हाला ज्यांना कोणाला लोकशाहीची चाड आहे तुम्ही म्हणता असं, विरोधक तर आहे आरोप करत असतात किंवा आमच्यासारखे टीकाकार काही बोलू, सगळं बाजूला ठेवा. तुमची स्वतःची जी ज्या पद्धतीची मांडणी होती, तुम्ही स्वतः इतरांकडून जे अपेक्षित करत होता, इतकंच नाही आत्ता तुमच्या पक्षाचे 2 मंत्री तुरुंगात गेल्यानंतर तुम्ही त्याचे राजीनामे घेतलेत ना. मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन दोघंही तुरुंगात आहेत, पण ते त्यांचे राजीनामे घेतले गेलेत. मग स्वतः Arvind Kejriwal तुरुंगात आहेत तर त्याचा राजीनामा का नाही? म्हणजे ही वागणूक नेमकी काय? ह्याच्यातलं आपण सगळं म्हणजे ते कायद्याचे कलम काय आहेत, त्यांच्यावरती गुन्हा किती सिद्ध झाला नाही, मनी ट्रेल सापडले की नाही, सगळं बाजूला ठेवू आपण. तिची चर्चा त्याच्यातले तज्ज्ञ करत राहतील आणि तुमच्यापैकी ज्यांना त्याच्यात बारकाव्यामध्ये रस आहे त्यांनी जाऊन शोधावं ते. सरळ साधा अगदी बाळबोध असा मुद्दा आहे. तुम्ही स्वतः असं म्हणाला होतात की जेव्हा केव्हा आरोप होईल तेव्हा आम्ही ताबडतोब राजीनामा कसा आमच्या लोकप्रतिनिधीचा घेऊ. तुम्ही तेव्हा शीला दीक्षितांचा राजीनामा कसा मागितला होता, तुम्ही तेव्हा UPAच्या मंत्र्यांच्या पाठीमागं भ्रष्टाचाराच्या निमित्तानं कसे लागले होता. आज तशीच गोष्ट तुमच्या बरोबर आहे.
हे जे ढोंग स्वतः केजरीवाल यांचं उघड होतं आहे आणि सगळ्यात म्हणजे काय म्हणता येईल त्याला कळस म्हणजे तुम्ही बायकोचं नाव समोर करता मुख्यमंत्री पदासाठी. तुम्ही तुरुंगातून चिठ्ठ्या पाठवता, तुमची बायको वाचून दाखवते, तिची प्रत्यक्ष पोझिशन, स्थान काय त्या पक्षाच्या रचनेमध्ये. तुमच्या जसं काही ते घराणेशाही आहे. हाच तर आरोप मोदींकडून केला जात होता ना. म्हणजे हे जे सगळं अरविंद केजरीवाल आणि त्यांचं समर्थन करणाऱ्यांचे गेल्या 10-20 दिवसातले ज्या पद्धतीची मांडणी आहे ना, ती अगदी किळस आणणारी आहे. आणि हे त्यांनीच मांडलेल्या निकषाप्रमाणे म्हणतोय मी, स्वतंत्रपणे कोणी काय त्याचं मूल्यमापन करावं ती वेगळी गोष्ट. दुसऱ्या RJDच्या नेत्या आहेत मिसा भारती, आता निवडणुकीला उभ्या आहेत आणि चारा घोटाळ्यातला जो आरोपी आहे लालू, मी त्याला आरे तुरेच म्हणतो कारण की तो आरोपी म्हणून सिद्ध झालेला आहे. काही माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री म्हणून त्याची काही ठेवायची काही गरज नाही, कारण की तो प्रत्यक्ष आरोपी आहे आणि जामिनावरती सुटलेला आहे आरोपी. या लालूची ही पोरगी मिसा भारती आणि ही असं म्हणते की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर मोदींना तुरुंगात टाकू. अरे ही काय भाषा आहे नेमकी? हां, तुम्ही असं म्हणा की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर भ्रष्टाचारामध्ये जे जे सापडतील त्यांच्यावरती कारवाई करू आणि न्यायालय ठरवेल त्यांना तुरुंगात टाकायचं की नाही ते तुम्ही नाही ठरवू शकत. म्हणजे पुन्हा सांगतो मी तुम्हाला, जे असं म्हणतात की लोकशाही खतरे में है, संविधान खतरे में है, हुकुमशाही येणारे देशामध्ये, त्यांनी याचं उत्तर द्यावं. सत्तेवर आल्यावर तुरुंगात टाकूत म्हणजे तुम्हाला सत्ता फक्त कोणाला तुरुंगात टाकण्यासाठी पाहिजे? जी चर्चा कालपासून चालू आहे वेगवेगळ्या चॅनलवरती, हिंदी आणि इंग्रजी, तुम्ही जरूर बघा. म्हणजे वक्तव्य बरं त्याच्या मागे पुढे काही नाहीये. हे कसं म्हणतात माहितीये का की त्यांचे प्रवक्ते बोलताना तुम्ही काय त्याचा विपर्यास करायला लागलात, तुम्ही तो शब्दच नीट समजून घेतला, काहीच तसं नाही झालेलं. नीट नीट स्वच्छ असा शब्द आहे तो. आम्ही तुरुंगात आल्याच्या नंतर मोदीला तुरुंगात टाकूत, मिसा भारती ही लालूची पोरगी असंच म्हटलेली आहे, त्याच्या मागं पुढं काही नाहीये संदर्भ. म्हणजे तुमचं हे काय चालू आहे आणि तुम्ही इकडं म्हणता की लोकशाही खतरे में है. तुमचा बाप जो काय म्हणता येईल त्याला आरोपी आहे, तो जमिनीवर बाहेर सुटला आणि तुम्ही कुठल्या तोंडानं बोलायला लागला ते? आणि तो सगळ्या या राजकीय पक्षाच्या मंचावर जाहीरपणे फिरतो, इकडं आजारी म्हणून तुम्ही जामीन घेता आणि तुम्ही त्याच्या बैठकांना, इंडिया आघाडीच्या बैठकांना बाहेर त्या सभेमध्ये जाहीरपणे जाऊन बोलता. ही काय गोष्ट आहे? हे लालू यादव हा प्रत्यक्ष त्या इंडिया आघाडीच्या सभेमध्ये जाहीरपणे बोललेला आहे. मोदीच्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये अतिशय घाणेरडे असे शब्द यांनी काढलेत. हा जामिनावर असलेला आरोपी हा बोलतोच कसा जाहीर सभेमध्ये? कारण की तुम्ही सांगितलं तुम्ही आजारी आहेत म्हणून. सभेमध्ये बडबड करायला तुमच्यामध्ये सगळं ताकद आहे आणि फक्त तुरुंगात राहायचं म्हटल्याच्यानंतर तुम्ही आजारी आहात. आणि त्याची पोरगी असं म्हणते की आम्ही सत्तेवर आल्याच्यानंतर मोदींना तुरुंगात टाकूत. म्हणजे हुकुमशाही, लोकशाही खतरेमध्ये पूर्णपणे हुकुमशाही आणली कोणी? तुम्ही जाणता ती.
तुमच्याच वक्तव्यातून दिसत आहे. म्हणजे हे दुसरे RJDचे तथाकथित नेते, तिसऱ्या BRSच्या भारत राष्ट्र समिती, तेलंगणा राष्ट्र समिती नावाचा पक्ष होता, त्याची अवकात फक्त त्या तेलंगणा राज्यापुरती होती. 17 खासदार आहेत त्या राज्यातून निवडून येणारे. नाव काय दिलं? भारत राष्ट्र समिती. म्हणजे या प्रादेशिक पक्षांना तर त्यांचा अहंकार म्हणजे एक हात लाकूड आणि 10 हात धिलपी, असं जे इंग्रजीतली हिंदीतली म्हणे ना, तसा प्रकार आहे यांचा. पक्ष केवढा, बोलता तुम्ही किती. त्या तेलंगणातल्या विधानसभेच्या आधी तुम्ही त्यांची सगळी वक्तव्य काढून पहा, त्यांचे प्रवक्ते आणि ते काय काय गप्पा मारायची. म्हणजे भारत राष्ट्र समिती नाव दिल्याच्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की बस आता पूर्ण सगळा भारत, काही प्रश्नच नाही काही. बाहेरचं सोडा, मी इथलं मराठवाड्यातलं उदाहरण देतो, इथले कितीतरी लोक त्याच्या नादी लागले होते त्या भारत राष्ट्र समितीच्या. या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या प्रचाराचे ते सगळे पोस्टर्स आणि ते वेगळे लावले होते, गुलाबी गुलाबी करून टाकलं होतं सगळे शहर. अँबॅसेडर कार त्यांचं चिन्ह होतं, त्याचे ते सगळे झेंडे फडकत होते. या शहरामधली गोष्ट आहे. आणि भोले भोले सांगायला लागले की नाही नाही, त्यांनी किती शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे, त्यांनी कसा किती विकास केला आहे. म्हणजे त्याच सगळ्या शेतकऱ्यांनी हे म्हणतात त्याप्रमाणे, मी म्हणत नाहीये, पूर्णपणे त्यांना त्यांचं पानदान वाजून दाखवलं. तिथं Congress ला स्पष्ट बहुमताने निवडून आणलं त्याच तेलंगणामध्ये. त्यांच्या नेत्या के Kavitha, म्हणजे पुन्हा तेच परिवारवाद, त्याची मुलगीच आहे ती, हिला आता CBIने ताब्यामध्ये घेतलेलं आहे. ईडीची केस चालू आहे. ह्या सगळ्या दारू घोटाळ्यामध्ये Delhi च्या त्या पण अडकलेल्या आहेत, त्यांना आता ताब्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे इकडं हे लोकशाही कशी धोक्यात आलेली आहे, आवाज कसा दाबला जात आहे, आणि इकडं दुसरं काय, म्हणजे तुम्हाला सत्ता कशासाठी पाहिजे होती? तिकडं तो लालू असो किंवा इकडं आता हे म्हणजे आम आदमी पक्ष Delhi मधला आणि पंजाबमधला, लालू त्याचा पक्ष त्या बिहारमधला, हे के Kavitha यांचा पक्ष त्या तेलंगणामधला, हे प्रादेशिक पक्ष एरवी फार मोठ्या आरडाओरडा करतात. आणि आता जेव्हा भ्रष्टाचारामध्ये हे सापडलेले आहेत, म्हणजे एक तर तुरुंगात आहेत, नाही तर जामिनावरती बाहेर आहेत. ज्या पद्धतीचं यांचं सगळं राजकारण आहे, ह्याच्या नुसतं प्रादेशिक अस्मिता आणि बाकीचं तुणतुणे यांनी लावलेलं होतं, लोकशाहीचं नुसतं नाव घेतलेलं होतं. म्हणजे नावं बघा पक्षाचे, आम आदमी पक्ष, सगळे खास धंदे. त्याच्यानंतर राष्ट्रीय जनता दल त्या बिहारच्या पलीकडं नाही. तेलंगणा राष्ट्र समिती, आता भारत राष्ट्र समिती केलं, त्या तेलंगणाच्या पलीकडं काही नाही. आणि आताच्या निवडणुकीमध्ये ते हारलेत आणि येत्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांचे काही जास्त खासदार निवडून येतील असं निदान हे जे सर्वेक्षण चालू आहे ते तरी सांगत नाहीत ओपिनियन पोल. यांची वक्तव्य बघा काय आहे ते. आणि सगळ्यात म्हणजे कळस म्हणता येईल असं, त्या आम आदमी पक्षाचे जे खासदार राज्यसभेवर निवडून आले त्याच्यातले 5 जण तर गायब आहेत.
म्हणजे त्यांनी आपला पक्षाचा नेता तुरुंगामध्ये आहे, पक्षाचे तथाकथित काही कार्यकर्ते मोजकेच का असना पण रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लागलेत आणि हे कुठेच नाहीत. राघव चड्डा त्यांचा जो खासदार आहे सध्या आता इंग्लंडला जाऊन बसले, डोळ्याच्या उपचारासाठी 2-2.5 महिने झाले, 1 आणि 2 दिवसाची सर्जरी असते ती डोळ्याची, आणि हे अडीच अडीच महिन्यापासून बाहेर बसलेत. बरं यायला तयार नाही तर एक सुद्धा तिथं ट्विट नाही किंवा त्याच्याबद्दल काहीच नाही. किंवा स्वाती मालीवाल ती दुसरी, तिची बहीण आजारी आहे म्हणून ही जाऊन बसलेली. हरभजन सिंग क्रिकेटर हा यांचा खासदार आहे राज्यसभेमध्ये, एकही ट्विट केलेलं नाहीये. हे जे सगळं आता समोर येत चाललेलं आहे, म्हणून जो आरोप होत होता की तुम्ही ही तिकीटं विकलेली आहेत, हे काही तुमच्या पक्षाचे माणसं नाही आहेत. तुम्ही सगळे लक्षात घ्या, हे आम आदमी पक्ष असो, राष्ट्रीय जनता दल असो, त्याच्यानंतर हे BRS असो किंवा उरलेले ते TMC वाले सुद्धा. सागरिका घोष पत्रकार राजदीप सरदेसाईची बायको, ती पण पत्रकार आहे, ती आता TMCची राज्यसभेवरची खासदार आहे आणि विना परमिशन त्यांनी आंदोलन केलं म्हणून पोलिसांनी उचलून ठाण्यात नेलं. त्यांनी आरडाओरडी केली की आम्हाला तुरुंगातच टाकलं म्हणून, तुरुंगात काही टाकलेलं नव्हतं. हसायची गोष्ट म्हणजे हेच तिथं पोलिसांनी जा म्हणल्याच्या नंतर हे तिथं ठाण मांडून बसले. त्याच्यातले ह्या दोघं जण बाहेर पडले, सागरिका आणि अजून एक जण, आणि बाहेरून डबा घेऊन येऊन आम्हाला त्यांना द्यायचं म्हणे. तेव्हा पोलीस जेव्हा म्हणले की तुम्हाला आत जाता येणार नाही, बाहेर आरडाओरडी काय करायले की आम्हाला तुरुंगात टाकलं. म्हणजे प्रत्यक्ष Video फुटेज आहे त्याचं, किती म्हणते आम्हाला आत जाऊ द्या आणि पोलीस म्हणतात की तुम्हाला आत जाता येणार नाही. पूर्णपणे ढोंगी आहे ते. त्याच्यावरची उसंतवाणी, कवितेला मिळे तुरुंगाचा धडा, पापकर्म घडा भरलेला. केजरू कटाची राष्ट्रीय आघाडी पुरती बिघाडी राजकीय. तुरुंगात टाकू धमकीची भाषा चढलेली नशा कशाचीही. तुरुंगात किंवा जामिनावरती सगळी भरती विरोधींची. आरोपी जो बाप चारा घोटाळ्यात आहे जामिनात बाहेर जो. घोटाळे बाज हे दुजा दे धमकी लायकी नेमकी काय यांची. कांत नेते जे जे कलंकित भ्रष्ट त्यांचा होवो स्पष्ट पराभव, त्यांचा होवो स्पष्ट पराभव. अजून एक वाक्य हे वारंवार काय वापरतात, लोकांनी आम्हाला निवडून दिलं. अरे मग त्या लोकांनीच तुम्हाला 0 जागा दिलेल्या आहेत लोकसभेमध्ये. आम आदमी पक्षाचा प्रवक्ता जेव्हा सांगतो की विधानसभेमध्ये आम्हाला निवडून दिलं, मग लोकसभेत दिलेलं नाहीये ना. किंवा लालूची जी ही मुलगी वाटेल तशी बडबड करती, ती ही उत्तर देऊ शकत नाही की लोकसभेमध्ये तुमचे 0 खासदार आहेत. किंवा आता हे TRS म्हणजे आता BRS हे जेव्हा जेव्हा असं म्हणतात की बुवा तुम्ही लोकशाही किंवा तृणमूल Congress, अरे तुम्ही जेव्हा जेव्हा हे सगळं बोलता तेव्हा तुम्ही हे लक्षात घ्या की जसं तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं त्याच लोकांनी निवडून दिल्याच्या नंतर मोदी सत्तेमध्ये बसलेले आहेत, मनानं जाऊन सत्तेत बसलेले नाही आहेत.
5-25 लोक घेतले, हातामध्ये शस्त्र बिस्त्र घेतले, तिथल्या बसलेल्या काय पंतप्रधानाच्या कानावरती बंदूक ठोकले, डोक्याला बंदूक लावली आणि त्याला पद खाली करायला लावून हे त्या खुर्चीवर बसलेले नाहीयेत. तुम्ही जेव्हा ज्या लोकमताचं पुन्हा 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 वारंवार ग्वाही देता, त्याच लोकमताच्या आधारावरती, त्या जनमताच्या रेट्यानं ते खुर्चीवर बसलेले आहेत. हे जे काही ढोंग विरोधी पक्षांनी चालवलेलं आहे, हे जेव्हा असं म्हणतात लोकशाही खतरे में है, हे जेव्हा असं म्हणतात संविधान बचाव, हे जेव्हा असं म्हणतात की हुकुमशाही येत आहे, आणि या सगळ्या गोष्टीचे पुरावे हे त्यांच्या स्वतःच्या कृतीतून देत आहेत की हे लोकशाही विरोधी आहेत, हे संविधान विरोधी आहेत आणि हे स्वतः त्या हिटलरशाही किंवा हुकुमशाही प्रवृत्तीचे आहेत. विरोधकांचं ढोंग लोक चांगलं ओळखतात किंवा जो कोणी अशा पद्धतीनं लोकशाही विरोधी वागत असेल त्या सगळ्यांचा मतपेटीतून पराभव करायला भारतातला मतदार कमी पाहणार नाही आणि 4 जूनला आपल्याला याचा निकाल स्पष्टपणे दिसू शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.